प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझे स्वप्न व त्याचा अर्थ मला तुम्ही कळवला नाही तर तुमचे तुकडे तुकडे करून तुमची घरे उकिरडे करावेत. दानिएल 2 अध्याय 5 वचन. बाबेलने यरुशलेमचा नाश केला. त्याच्या जवळजवळ 2 वर्षांनंतर बाबेलचा राजा नबुखदनेस्सर याला एक स्वप्न पडलं आणि तो खूप अस्वस्थ झाला. स्वप्नात त्याने एक अतिशय मोठा पुतळा पाहिला होता. ते स्वप्न काय होते आणि त्याचा अर्थ काय होता हे त्याला समजत नव्हते. म्हणून राजाने त्याच्या महालातल्या सगळ्या ज्ञानी माणसांना धमकावले की जर कोणीही ते स्वप्न आणि त्याचा अर्थ काय आहे हे त्याला सांगितलं नाही तर तो सगळ्यांना मारून टाकेल. दानिएल 2 अध्याय 3 ते 5 वचन. त्यांच्यामध्ये दानिएल सुद्धा होता आणि त्यामुळे त्याला लगेच पाऊल उचलणं गरजेचे होते, नाहीतर अनेकांना आपल्या जीव गमवावा लागणार होता. म्हणून दानिएल राजाकडे गेला आणि राजाला स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी त्याने त्याच्याकडून थोडा वेळ मागून घेतला. दानिएल 2 अध्याय 16 वचन. हे करण्यासाठी दानिएलला नक्कीच खूप धैर्याची आणि विश्वासाची गरज होती. शिवाय याआधी दानिएलने कधीच कुठल्या स्वप्नाचा अर्थ सांगितला नव्हता. म्हणून त्याने आपल्या 3 सोबत्यांनाही स्वर्गाच्या देवाने आपल्यावर दया करावी आणि हे रहस्य आपल्याला उलगडून सांगावे अशी प्रार्थना करायला सांगितली. दानिएल 2 अध्याय 18 वचन. परमेश्वराने त्यांच्या प्रार्थनांचे उत्तर दिले आणि मग देवाच्या मदतीने दानिएलने नबुखदनेस्सरला त्याच्या स्वप्नाचा अर्थ सांगितला. त्यामुळे दानिएल आणि त्याच्या 3 सोबत्यांचा जीव वाचला. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.